आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आवळा नवमी. कार्तिक शुद्ध नवमीला आवळा नवमी असं म्हटलं जातं आणि आजचा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा अत्यंत शुभ दिवस समजला जातो. जेवढे काही लक्ष्मी प्राप्तीचे शुभ दिवस असतात किंवा तिथी असतात त्यामधला एक महत्त्वाचा दिवस म्हणजे आवळा नवमी. त्यामुळे प्रत्येकाने कोणत्याही परिस्थितीमध्ये न विसरता आज आपल्या देवघरामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. आणि बघा, विशेष म्हणजे चातुर्मासाची आता काही दिवसांमध्ये समाप्ती होणार आहे. रविवारी जी कार्तिकी एकादशी आहे, म्हणजेच देवउठणी एकादशी आपण त्याला म्हणतो, या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होत असते. त्यामुळे बघा, जर तुम्ही या चातुर्मासामध्ये विष्णूंची लक्ष्मीची कुठलीच सेवा जर केलेली नसेल किंवा तुमच्याकडून काही उपाय सेवा या घडलेल्या नसतील तर आजचा दिवस हा अत्यंत प्रभावी दिवस आहे. तुम्ही नक्की आजच्या दिवशी ही सेवा करा. यामुळे बघा धनप्राप्तीचे योग जुळून येतात. माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते, विष्णूंचा वास आपल्या घरावर राहतो आणि जिथे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा वास आहे त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी ऐश्वर वैभव भरभराट असते. त्यामुळे बघा सगळ्यांनी आजच्या दिवसाला महत्त्व द्यायचं आहे. आजचा जो दिवस आहे नवमीचा अत्यंत खास असा दिवस आहे. जर तुम्हाला काही धनप्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, आर्थिक परिस्थिती तुमची सुधारण्याचं नाव घेत नसेल, घरामध्ये सततचं दारिद्र्य आहे, ते हटता हटत नाहीये, अन्नधान्याची कमतरता सतत पडत आहे, तर आवळा नवमीच्या दिवशी आज तुम्ही न विसरता हा उपाय करायचा आहे. फक्त तुम्हाला ही वस्तू आज देवघरामध्ये ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही आवळा नवमी दिवशी ही वस्तू देवघरामध्ये ठेवता तेव्हा बघा त्याचे शुभ लाभ जे आहेत ते आपल्याला भविष्यकाळात मिळत असतात. त्यामुळे प्रत्येकाने कोणत्याही परिस्थितीमध्ये ही वस्तू आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे हे लक्षात घ्या. आता बघा, आज आहे कार्तिक शुद्ध नवमी. या तिथीला आवळा नवमी असं म्हणतात. आजच्या दिवशी बघा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे जरी तुम्हाला कोणता खास उपाय करणं जमलेलं नाहीये तरी देखील लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यांचा तुम्ही जप आवर्जून करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन तुम्ही करू शकता. हळदीचे उपाय जे ते तुम्ही आज करू शकता. आणि विशेष म्हणजे आज गुरुवारचा दिवस आहे. गुरुवार म्हणजे बृहस्पतिवार हा विष्णूंना समर्पित असा वार आहे. त्यामुळे आज तुम्ही हळदीचे उपाय करा. मुख्य दरवाजावर हळदीचं स्वस्तिक काढा. उंबरठ्यावर आपल्याला हळदीच्या रेषा ओढायच्या आहेत. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, आज तुम्ही देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटो असेल लक्ष्मीचा तर फोटोसमोर आवळा ठेवायचा आहे. आज आवळा नवमी आहे. आवळ्याला विशेष महत्त्व आजच्या तिथी दिवशी असते, कारण बघा तशी कथा आहे. जेव्हा लक्ष्मी या पृथ्वीवर प्रकट झाली तेव्हा लक्ष्मीने विष्णूंना आणि महादेवांना भोजनासाठी आमंत्रित केले आणि या आवळ्याच्या झाडाखालीच विष्णूंनी आणि महादेवांनी भोजन केले. त्यामुळे बघा, या दिवसापासूनच आवळ्याच्या झाडाला असे वरदान देण्यात आले की जो कोणी आवळ्याच्या झाडाचे सेवन या कार्तिक शुद्ध नवमीला करेल त्याच्या आयुष्यामधले सगळे दुःख त्याचबरोबर दारिद्र्य हे दूर होईल. आणि या तिथीला म्हणजेच कार्तिक शुद्ध नवमीला आवळा नवमी असे नाव प्राप्त झाले. त्यामुळे बघा, या दिवशी जो कोणी आवळ्याचे पूजन करेल आणि लक्ष्मी देवीला आवळा अर्पण करेल त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव नांदेल असे विष्णूंनी या आवळ्याच्या झाडाला वरदान दिलेले आहे. त्यामुळे बघा, आज आपल्याला एक तरी आवळा आणायचा आहे आणि देवघरामध्ये लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तो ठेवायचा आहे. आणि हा आवळा आणल्यानंतर तुम्ही आधी काय करा, स्वच्छ धुवून घ्या तो आवळा आणि कोरडा करून घ्या. त्या आवळ्याला थोडीशी हळद लावायची आहे आपल्याला. त्याचबरोबर एक तुळशीचं पान हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये. अशा प्रकारे हळद लावलेला जो आवळा आहे आणि जे तुळशीचं पान आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला 11 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 11 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे किंवा फक्त तुम्ही 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा. आणि आपल्याला हे लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे किंवा फोटो असेल देवघरामध्ये तर तिथे तुम्ही असा हळद लावलेला आवळा आणि तुळशीचं पान हे ठेवायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला तिथे लक्ष्मीला आणि विष्णूंना सांगायची आहे आणि हा आवळा आणि तुळशीचं पान तिथे ठेवायचं आहे. हा उपाय तुम्ही अगदी रात्री आज 12 वाजेपर्यंत जरी केला तरीही चालेल, पण न विसरता सर्वांनी असा हा जो आवळा आहे तो आणा, त्याला हळद लावा आणि तो आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. आजच्या दिवशी जर आपण अशा प्रकारे हा आवळा लक्ष्मीला अर्पण केला तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर कर्ज असेल तर ते दूर होते, व्यवसायामध्ये नोकरीमध्ये आपली चांगली प्रगती होते आणि धनप्राप्तीचे योग हे जुळून येतात.
त्यानंतर बघा, हा जो आवळा आहे आपण लक्ष्मी समोर ठेवलेला आहे आणि तुळशीचं पान आहे एखाद्या पिवळ्या कापडामध्ये बांधून तुमच्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला उजवीकडे किंवा डावीकडे ते तुम्हाला लावायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये हे ठेवू शकता. आणि व्यवसायासाठी करत असाल तर पिवळ्या कापडामध्ये हे ठेवून तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुम्ही पैसे ठेवताय तिथे हे ठेवायचं आहे. आणि बघा, हे कधीपर्यंत ठेवायचं आहे तर रविवारी आहे कार्तिक एकादशी म्हणजे देवउठणी एकादशी आहे. या दिवशी चातुर्मासाची समाप्ती आहे. तर या दिवसापर्यंत तुम्हाला अशा प्रकारे हा आवळा आणि जे तुळशीचं पान आहे ते पिवळ्या कापडामध्ये ठेवायचं आहे. बघा, जर तुम्हाला धनप्राप्तीमध्ये अडचणी येत असतील तर या उपायामुळे 100% या धनप्राप्तीच्या अडचणी दूर होतात, लक्ष्मीची आणि विष्णूंची कृपा होते. त्यामुळे बघा, असा हा उपाय सगळ्यांनी आज आवळा नवमीला करा. आज आवळ्याच्या झाडाचं पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे घराच्या आसपास कुठे जर तुम्हाला आवळ्याचं झाड माहीत असेल, दिसत असेल तर तिथे जाऊन तुम्ही आवळ्याच्या झाडाला थोडंसं पाणी, अक्षत, हळद कुंकू अर्पण करा. या आवळ्याच्या झाडाला 11 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीची सेवा आपल्याला करायला विसरायचं नाही. तुळशीसमोर एक आपल्याला दिवा लावायचा आहे आणि तुळशीला देखील एक आवळा आपल्याला अर्पण करायचा आहे. असं म्हटलं जातं की आवळ्यामध्ये बेलाच्या पानामधले जे गुणधर्म आहेत आणि तुळशीच्या पानामधले जे काही गुणकारी तत्व आहेत यांचा समावेश असतो. त्यामुळे बघा, आवळ्याला आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे आजच्या दिवशी सर्वांनी आवळ्याचं सेवन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, लक्ष्मी मंदिरामध्ये किंवा मग विष्णू मंदिरामध्ये, महादेवांच्या मंदिरामध्ये आज तुम्ही आवळ्याचं दान केलं तर अनेक प्रकारच्या दोषामधून तुमची सुटका होते. ज्या काही चुका अनावधानाने तुमच्याकडून झालेल्या आहेत किंवा जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत ते सगळे दूर होतात. आपल्या आयुष्यामधल्या अडचणी, संकट जे आहेत तर ती देखील दूर होऊन आपल्यावर लक्ष्मीची, विष्णूंची कृपा होते. त्याचबरोबर महादेवांची देखील कृपा होऊन आपल्या घरामध्ये धन धान्य हे वाढते. त्याचबरोबर आपली संपत्ती यामध्ये वाढ होते आणि धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात, कर्ज जे आहेत तर ते दूर होतं. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करा. आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीसमोर एक आपल्याला असा आवळा ठेवायचा आहे. आज आवळा नवमीला हा उपाय सर्वांनी करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सर्वांना आज हा उपाय करता येईल.